विनयभंग प्रकरणात भाजप पुणे शहर महामंत्री प्रमोद विठ्ठल कोंढरे यांच्या फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना सध्या राजकीय आणि पोलिसांच्या वर्तुळामध्ये चर्चेचा विषय बनले. हा प्रकार समोर आल्यानंतर प्रमोद कोंढरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा हा पक्षाला पाठवला असून तो पक्षामधून स्वीकारण्यात देखील आलाय. हे प्रकरण समोर आल्यानंतर सातत्यानं विरोधकांकडून भाजपवरती निशाणा साधण्यात येते. आता Mahayuti मधील मित्रपक्षांनी देखील या प्रकरणावरून भाजपवरती निशाणा साधण्यास सुरुवात केली आहे. Congress मधून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आलेले रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणावरून भाजपला घेरण्यास सुरुवात केली. आता त्यांनी या प्रकरणात ह्या आमदारांना सहआरोपी करावी अशी मागणी केली आहे. रवींद्र धंगेकर काय म्हणालेत? पोलीस अधिकारी विनयभंग प्रकरणात आमदार हेमंत रासने यांनाही सहआरोपी करा. भारतीय जनता पक्षाचा पुण्यातील पदाधिकारी असलेले प्रमोद कोंढरे यांना दोन दिवसांपूर्वी शनिवार शनिवार वाडा परिसरामध्ये एका पोलीस अधिकारी महिलेचा विनयभंग केला. या प्रकारात सीसीटीव्ही समोर आल्यानंतर प्रमोद कोंढरे यांच्यावरती फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हा संपूर्ण प्रकार आमदार हेमंत रासने यांच्यासमोर घडलाय. त्याचप्रमाणे हेमंत रासने यांनी प्रमोद कोंढरे याला समज देणं आवश्यक होतं, मात्र असं काहीच घडलं नाही. यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये हेमंत रासने यांना देखील सहआरोपी करण्यात यावं अशी मागणी रवींद्र धंगेकर यांनी केली आहे.